सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त माननीय यम राजकुमार सो यांनी जे श शहरामध्ये गरपडी मोटरसायकल चोरी आणि मोबाईलचे गुन्हे वाढत आहेत त्या दृष्टीने तात्काळ कारवाई करायला सूचना दिल्या होत्या त्यानुसार आमच्या झोनचे डी सी पी माननीय विजय कबाडे सर यांनी आम्हाला सर्वांना बोलावून की तात्काळ गुन्हे उघडण्या सूचना दिल्या त्या पत्तीने नंतर आमच्या ए सी पी डिव्हिजन माननीय साहेब यांनी प्रत्यक्ष भेट देऊन सुद्धा आम्हाला तपासाबद्दल मार्गदर्शन केलं त्यानुसार आम्ही मागील एक महिन्यामध्ये मोबाईल ज्या ठिकाणं हरवले होते आणि काही मिसिंग झाले आणि गुन्हे होते त्यामध्ये वीस मोबाईल आम्ही हस्तगत केले आणि आज रोजी मान्य डी सी पी साहेबांच्या साहेबांच्या सूचनेवरून मोबाईल त्यांच्या मालकांना परत देण्यात आला त्याचबरोबर घरपोळीचा लॅपटॉप घरपोटीचा गुन्हा दाखल होता त्यामध्ये डी बी पथकाचे पी एस आय श्री नितीन शिंदे आणि त्यांच्या स्टाफने मान्य सी पी साहेब डी सी पी साहेब आणि सी पी साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार लॅपटॉप सुमारे पासष्ट हजार रुपये किमतीचा तो सुद्धा आणि ते चोरणारे आरोपी यांच्यासह तो ताब्यात घेतलेला आहे तो गुन्हा उघडी आलेला आहे त्याचबरोबर मोटरसायकल चोरीच्या घटना वाढलेल्या होत्या आणि आयुक्त साहेबांनी आम्हाला तत्काळ शोध घेऊन त्याबद्दल पुढील सखोल तपास करून गुन्हे उघडी करण्यासाठी मार्गदर्शन केलं आणि डी सी पी सरांनी वैयक्तिक सूचना दिल्या त्यानुसार डीबी पथकाचे पी एस आय श्री नितीन शिंदे आणि त्यांचा सागर सरतापे मुलानी मेजर आणि इतर स्टाफ या सर्वांनी मेहनत घेऊन मोटरसायकल चोरीचे सुमारे अकरा गुन्हेगोली चाललेले आहेत आणि सर्व मोटरसायकल आणि आरोपी हे ताब्यात घे घेण्यात यश आलेलं आहे किती यारोपी? आरोपी अकरा मोटरसायकल चोरीचे अकरा गुन्हे मुली चालले आहेत शहरातील सदर कामगिरी माननीय आयुक्त सर्वांच्या सूचनेनुसार यापुढेही जोरदार चालू राहणार आहे कोणाला जर काही घरकुटीबद्दल किंवा काही मोटरसायकल चोरीबद्दल किंवा काही विशेष माहिती असेल तर त्यांनी येऊन द्यावी आम्ही अधिक अधिक त्यानुसार गुन्हे उगले जाण्यासाठी जास्त कारवाई करत आहोत so, त्यामध्ये किती आरोपींना पकडण्यात आलं मोबाईल चोरीमध्ये मो मागच्या महिन्यापासून दोन आरोपींना पकडण्यात आले आणि अजून अजून तपास चालू आहे सराईत बाईक चोरीचे अकरा गुन्हेगुळी सांगली आहेत सगळ्यात गुन्हेगार आहेत अधिक तपास चालू आहे